Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाण्याचे महत्त्व याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. पाणी हे आपल्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे केवळ पिण्यासाठीच नाही तर शेती, उद्योग आणि इतर कामासाठी देखील पाणी आवश्यक आहे. पाण्याचे योग योग्य व्यवस्थापन आणि संवर्धन करणे आवश्यक आहे. आता तुम्हाला पाण्याचे महत्त्व याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती करून देणार आहे. जीवन. पाणी हे हे पृथ्वीवरील जीवनाचे आधार आहे. माणसाच्या शरीरात साठ टक्के पाणी असते. ते शरीराचे कार्य सुरळीत पार करण्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर आहे शेती. तर शेती ही पा शेतीसाठी पाण्याचा वापर करणे आवश्यक आहे. पाऊस आणि व्यवस्थापनामुळे शेती व उत्पादन वाढते. आता उद्योग. अनेक उद्योगामध्ये पाण्याचा वापर करून कच्चा माल किंवा उत्पाद उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक आहे. स्वच्छता. पाणी स्वच्छतेसाठी वापर करणे आवश्यक आहे. रोजच्या कामासाठी जसे की आंघोळ करणे, कपडे धुणे इत्यासा इत्यादीसाठी पाण्याचा वापर केला जातो. ऊर्जा उत्पादन. जलविद्युत ऊर्जा निर्मितीसाठी आपण या पाण्याचा वापर केला जातो म्हणून केला जातो आणि विद्युत निर्माण केली जाते. आता त्यानंतर आहे पर्यावरण. पाणी हे पर्यावरणासाठी म्हणजेच आवश्यक आहे. वनस्पती आणि प्राणाच्या प्राण्याच्या जीवनासाठी पाण्याचा पुरवठा आवश्यक आहे. आरोग्य. पुरेसे पाणी पिणे आरोग्यासाठी आवश्यक आहे. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी पाण्याचा उपयोग केला जातो. नैसर्गिक आपत्ती. पाण्याचे योग्य व्यवस्थापन केल्यास नैसर्गिक आपत्ती जसे की पूर, दुष्काळ हे टाळता येतात. पाणी वाचवण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करा करा तर पाण्याचा योग्य वापर करा. पाणी वा वाहत जाऊ देऊ नका. पाणी जपून वापरा. पाणी अडवण्यासाठी उपाय करा. पाणी प्रदूषण टाळा. पाणी वाचवण्यासाठी जनजागृती करा.
अशा प्रकारे मी तुम्हाला पाण्याचे महत्त्व यासंबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओ दिलेले आहे. तर असेच अनेक नवीन व्हिडिओ, अनेक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.